गावी आलोय, गावी आल्यानंतर काय काय काम करायला लागतं बघा, आणि आपल्याला करायला लागतं. पावसाळा जवळ आलाय आणि पाऊस पडतोय म्हणून आम्ही माझ्या घराच्या पाठीमागे काही कलमं वगैरे आहेत आणि आरू आला. आरूला व्हिडिओमध्ये यायची खूप हौस आहे, आवड आहे त्याला व्हिडिओमध्ये यायची, आणि तो माझे व्हिडिओ बघतो नक्की. आणि घराच्या पाठीमागे ना थोडी छोटीशी बाग केलेली आहे, कलमं वगैरे, छोटे छोटे कलमं आहे ती. आणि कलमाच्या आजूबाजूला जो परिसर आहे साफसफाई करतोय. मग झाडाची जी पानं वगैरे पडतात ना ते साफसफाई करतो आम्ही. स्वप्नील वगैरे आहे, भाऊ आहे छोटा, आई, मी आणि विजित करून आहे, अशी चौघं मिळून आम्ही साफसफाई करतोय. तुम्हाला दाखवतो आणि कलमंसुद्धा दाखवतो तुम्हाला. आता बाकी चांगला झाला परिसर, ह्याच्या अगोदर खूप घाण होता. आणि आता पावसाळ्याचं वातावरण दिसतंय बघा.
थोडं धरणार आहे का? सुकं टाक थोडंसं.
पाय काढतो, पाय
किती काढू?
जाडून देत नाही. तिकडे नको करतो.
उद्या लागला तो मधी.
आम्हाला पाणी घेऊन आलाय आरू, आम्ही काम करतोय, आम्हाला आरू पाणी घेऊन आला फ्रीजमधलं.
आरुष.
हे घर आहे आमचं आणि हे घराच्या पाठच्या साईडची जागा आहे. तर सगळा जेवढा पण झाडांचा झाडांची पानं वर पडतात ना, ते सुकून जातात आणि ती सुकल्यानंतर त्याला आम्ही जाळले बघा. आणि खूप अडचण होते पावसामध्ये, म्हणून हे साफसफाई केलेली आम्ही. ते काही कलमं आहेत आईने लावलेली. आज मग आतमध्ये येताना पावसाळ्यामधून ना खूप गवत वर होतं, म्हणून हे जाळायला लागला आम्हाला. आता उन्हाळचा उन्हाळ्याचं वातावरण त्यामुळे जरा बरं वाटतं, ओपन आहे इकडे. नाही तर पावसाळा चालू झाला की गवत वगैरे भरपूर होतं. आता त्या साईडला जाणार आहे, तिकडे पण थोडा कचरा आहे तो जमा करणार आहे. हे बघू शकता घराच्या बाजू पाठीमागची बाजू आहे त्या साईडला, आणि ह्या साईडला एक घराच्या ह्या साईडला मावलतल्या साईडची जागा आहे. बघूया घराच्या ह्या बाजूची जागा, इथे पण जाळलं आहे मी थोडंसं, म्हणजे एकदम क्लीन केलं आहे मी. खूप पातेरा जमला होता, सुकी पानं भरपूर होती. घराच्या पाठची जागा बघू शकता. इथे पण झाडं आहेत काजूची, इकडून साफसफाई केली. आणि मित्रांनो, गावाला आपल्याला करावंच लागणार, कारण आपलं घर आजूबाजूला स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे पावसा पाण्यातून. पावसाळा चालू झाला की गवतावर ओढतं, छोटं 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 गवतं होतात. आता तर सुक्का आहे. समोर अंगण आहे, इथे लाकडासाठी केलेलं आईने. इथे पण लाकडं आहेत. इथे झाड आहेत बघा, हे पेरूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. हे आंब्याचं झाड कापणार आहे, कारण वरून गेलेल्या लाईटीच्या जे वायरी आहेत ना, त्यांना त्रास होतो झाडांचा, त्यामुळं ते आता झाड पण तोडणार आहे. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो. गावी आल्यानंतर बघा आमची झाली परिस्थिती आणि मुंबईला असतोय कसा असतो आम्ही. तर चला.